तर विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापूर्वक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं FYBAचा सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यासक्रम आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की सूक्ष्म अर्थशास्त्राची प्रश्नपत्रिका कशी असणार. थोडक्यात प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पेपरची वेळ असेल तुमची 2 तास आणि गुण असेल 60. तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये 6 प्रश्न दिलेले असतील आणि 6पैकी कोणतेही 4 प्रश्न आपल्याला पेपरमध्ये लिहायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला आपल्याला 15 गुण असणार आहेत. प्रश्न पहिला हा युनिट म्हणजेच मॉडेल 1वर असणार आहे. प्रश्न दुसरा हा मॉडेल 2वर असणार आहे. प्रश्न तिसरा हा मॉडेल 3वर असणार आहे आणि प्रश्न चौथा हा मॉडेल 4वर असणार आहे. आणि प्रश्न पाचवा सहावा मॉडेल 1, मॉडेल 2, मॉडेल 3 आणि मॉडेल 4 यापैकी कुठल्याही एका युनिटवर पाचवा प्रश्न आणि कुठल्याही एका युनिटवर सहावा प्रश्न असणार आहे. अशा प्रकारे आपला हा प्रश्नपत्रिकेचा स्वरूप अगदी थोडक्यात आहे, सोपं करून दिलेला आहे त्यांनी. तर आपण ते आज समजून घेतलं. ओके, सर्वांना परीक्षेसाठी ऑल the best.